मित्रांनो, दोन हजार चौदा साली माजी पंतप्रधानांची एक संपूर्ण भारतात एक लाट होती. त्या लाटेच्या वेळेस आपले महाराष्ट्रात सुद्धा भाजपची सत्ता आली व त्या ह्याच्यामध्ये एक नारा देण्यात आला का एक बाहेरच्या देशातला जो काळा पैसा आहे जो आपण तो भारतात आणू, भारतात आणल्यानंतर त्याचं एक क्रेज निर्माण झाली, एक लोकांना एक आशा पल्लवी झाले. त्यावेळेस त्यावेळेस आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. दोन हजार एकोणीस साली सुद्धा त्याने एक नारा देण्यात आला, मी पुन्हा येईन पुन्हा येईन. त्यावेळी सुद्धा आपल्या विरोधी पक्षाने पैलवान मैदानात उतरलाय, जुना पैलवान आहे, तेल लावून मैदानात उतरला, त्यावेळेस वेगवेगळे वाक्य देण्यात आलेली. नंतर आपल्या आता दोन हजार चोवीस साली इथे सुद्धा भाजपची सत्ता आली, त्यावेळेस एक है ते सेफ है, बटेंगे तो कटेंगे असे वेगवेगळे नारे देण्यात आले. त्यावेळी त्यावेळेस आता सुद्धा आपली भारतीय जनता पार्टी एकशे बत्तीस जागेच्या ह्याच्यामध्ये बहुमताने आपल्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे निवडून आले, महायुती आलेली आहे. तर मित्रांनो, तर देवेंद्र माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आपला मुख्यमंत्री पदाचा मार्ग सुकर कसा केला, सोपा कसा केला हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपले माननीय काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे नाराज आहेत का, हे दोन्ही गोष्टी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी संभाजी, या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. व्हिडिओ खूप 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 इम्पॉर्टंट होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. तर देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्रीची तयारी आपल्याला होयाच ह्या नाऱ्यानंच त्यांनी तयारी केली होती. ज्यावेळेस आपल्याला दोन ह्याच्यामध्ये पाठीमागच्या दोन हजार एकोणीसच्या ह्याच्यामध्ये काय झालं हे तुम्हाला संपूर्ण माहित आहे. त्यांनी एकनाथ शिंदेला त्यांच्यासोबत घेऊन गुवाहाटी दौरा असेल तर सोबत घेतलं. त्यावेळेस त्यांची इच्छा होती, पण पक्षाचा आदेश मानून त्यांनी मुख्यमंत्रीपद एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांना केलं. नंतर त्यांनी नंतर त्यांनी आता आपल्याला पुढच्या वर्षी मुख्यमंत्री ही होता यावं म्हणून प्लॅन बी म्हणून आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांनी पक्षावर प्रेशर केलं दोन हजार चोवीस साली. त्यामुळं अजित पवार साहेबांना सुद्धा त्यांना सोबत घेतलं. तर सोबत घेतल्यानंतर आता त्याच्या ह्याच्या तोंडावर पाठीमागे झालेल्या लोकसभेच्या निवडणुकी असतील त्या जागावाटपा संदर्भात अजित पवार पवारांना जागा देणे, एकनाथ शिंदे साहेबांना त्यांची मार्जिनिंग पॉवर कमी करणे, ह्या गोष्टी त्यावेळी वेळोवेळी घडण्यात आल्या. पण एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या प्रत्येकाला लोकसभेला लोकसभेला जे पडलेले उमेदवार आहेत त्यांना काही महत्वाची महामंडळाची पदं देऊन त्यांना सुद्धा मान सन्मान ठेवण्यात आलेला आहे. तर त्यांना एक पक्ष मंजूर संघटना एक व्यवस्थित करण्यात आलेली आहे. त्यामुळं शिंदे साहेबांचा सुद्धा एक इकडे तिकडे बाहेर एक सुद्धा उमेदवार गेलेला नाही. तर हा असा हा असा पक्ष त्यांच्यासोबत पाठीमागे राहिलेला आहे. तर वेगवेगळे आता या विधानसभेच्या ह्याच्यामध्ये सुद्धा अजित जागा वाटपासंदर्भात भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. त्यामुळं भाजपचा मुख्यमंत्री नक्कीच होऊ शकतं. पण तरी पण जो पाठीमाग अनेक लोकांनी, नेते मंडळींनी जाहीर केलेलं होतं की एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच निवडणूक होतील आणि ह्या दोन हजार चोवीसचे दावेदार हे मुख्यमंत्री पदाचे एकनाथ शिंदे सुद्धा असतील. तर असं एक एकाएकी काय झालं की एकनाथ शिंदे साहेबांनी दावा सोडला की मी ह्याच्यामध्ये महायुतीमध्ये कोणत्याही अशी कारण समजणार नाही की मी माझ्यामुळे प्रॉब्लेम होणार नाही, तर मुख्यमंत्रीपदाचा दावा का सोडला असेल? तर नेमकं असं घडलं की आपल्या विधानसभाच्या अजित पवार सुद्धा, पवार साहेबांच्या सुद्धा एक्केचाळीस जागा निवडून आले. त्यामुळं अजित पवारांनी ह्याच्या अगोदरच त्यांना पाठिंबा देण्यात आला, आपल्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत. त्यामुळं जी एकनाथ शिंदे साहेबांची मार्जिन पॉवर होती ते पन्नास टक्के तिथेच कमी झाली. तर आपले युतीचे महायुतीचे सरकार आलेलं सुद्धा अनेक नेते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील हे वेळोवेळी सांगत होते. पण पण एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः सांगितले की मी जा मुख्यमंत्री ह्याच्यामध्ये कोणताही अडथळा होऊ देणार नाही. तर नरेंद्रजी मोदी आणि अमित शाह जे सांगतील त्याचा आदेश मी मान्य करायस तयार आहे. तर आता काही लोक ह्याच्यामध्ये काही लोक ह्याच्या सूत्राच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे साहेब नाराज आहेत. एकनाथ शिंदे साहेब नाराज होऊन त्यांच्या मूळ गावी दरे या सातारा येथील दरेगावी सुद्धा गेलेले आहेत. तर असे अनेक लोकांना हे वाटत असेल. पण कोणते महत्वाची पदे उपमुख्यमंत्री देऊन देऊन महत्वाचं अर्थमंत्रीपद, गृहमंत्रीपद स्वतःवर ठेवून घेण्यामध्ये हे घ्यावे अशी त्यांची मनापासून इच्छा आहे. पण भाजप ते अर्थमंत्रीपद, गृहमंत्रीपद देण्यास तयार नाही, कारण की एकशे बत्तीस त्यांचे आमदार सुद्धा निवडून आलेले आहेत. तर एकनाथ शिंदे साहेब काय निर्णय घेतात हे सुद्धा आपल्याला महत्वाचं पाहावं लागणार आहे. तर काय तर काय तर त्यांना महत्वाची पदे सुद्धा पाहिजेत. काही लोक सूत्राच्या माहिती नुसार काही लोकांना सुद्धा वाटते एकनाथ शिंदे साहेब बाहेर जाऊन एक महत्वाच्या ह्याला लोकांना पद देऊन ते सुद्धा बाहेरून बिनशर्त हिंदू हिंदू सरकार आहे म्हणून बिनशर्त पाठिंबा सुद्धा जाहीर करतील. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर सुद्धा करा. धन्यवाद.